असले हे तर मोजतच नाही मी पुढं जेवणातून औषध घाल पुढं गाडीनं ऍक्सिडेंट करून आण यांचे पाठपुरायला मी खंबीर आहे आणि खमक्या पण मला वाचवा दादाच्या पायावर लोटांगण घेतो तो दादा अजित पवार त्यो त्या अजित पवाराच्या पापात सहभागी व्हायला लागला तेव्हा अजित पवार बेट्या मुंड्या तुम्हाला नाद लागलेला आता एवढं ध्यानात ठेव तुला जरी अजित पवारनी याच्यातून टाळलं असेल क्लीन चिट दिली असेल तुला देवेंद्र फडणवीसनी सूट दिली असेल तू लय वाईट काम केलेलं आहेस ती घटना असं ते की माझा घातपात धनंजय मुंडेने घडून आणला होता परंतु मी सतर काही सावध हे जातवान मराठा आहे त्याच्यामुळं त्याच्यात एवढी हिंमत नाही आहे की मला तो हो मारू शकल कारण मी मरायला एवढा सस्ता नाही आहे मी सगळ्याचे पाठ पुढीणार आहे आणि असले हे करणार तर मोजतच नाही मी पुढं जेवणातून औषध घाल पुढं गाडीनं ॲक्सिडेंट करून आण ज्यांच्या तर पाठपुराला मी खंबीर आहे आणि खमक्या पण आहे हे मी सिद्ध पण केलं आहे आणि त्यालाही कळालं आता की त्याचं नेटवर्क किती कमजोर आहे कारण त्याच्या नेटवर्कातून जर आम्हाला माहिती मिळतात घातपात करणारे तर आम्हीसुद्धा खूप पुढचे आहेत परंतु आम्हाला काल जरा उशिरा एक गोष्ट कळाली कारण ती सत्य आहे त्याने जरू अजितदादा अजित पवाराला सांगितलं आहे की जाऊन तिथं की मला ह्या घातपाताच्या जरंगे पाटलाचे जो घातपाताचा प्रकार केला आहे त्या त्याच्या चौकशीपासून मला वाचवा मला टाळा टाळा शब्द वापरला टाळा मला त्या चौकशीपासून जाण्यापासून मला माहिती हो मला साथ द्या मी याच्यामधून तर करणार नाही असता मरा मी जर चौकशीला गेलो तर मराठीचे लोक माया लोकाला मारतील लोकांना म्हणजे ते जात नाही म्हणत लोक मध्ये जे लाभार्थी टोळी याचा अर्थ शंभर टक्के तो याच्यामध्ये आहे कारण तो पाच सात दिवस सात आठ दहा बारा दिवस झाले या विषयाला आता तेव्हापासून तेव्हा फरारच आहे ते आता फरारच आहे त्या हेच कुठं करत होता ते फडणवीस साहेबांकडे जाऊन त्याच्याकडे जाऊन कारण ते जात माझ्या लोकाला मी जर चौकशीला गेलो तर माझ्या लोकाला ते मराठी मारतील असं म्हणतो जात म्हणत नाही त्याचा अर्थ असा आहे की ती लाभार्थी टोळी आणि याची जात याच्यामध्ये पडत पण नाही कारण तू काही कुठाने करणार रोज ते बिचारे वंजाऱ्याला मध्ये घेऊन पडतो ओबीसीला मध्ये घेऊन पडतो त्याच्यामुळे त्यांनी ती खालच्या स्तराचा शब्द वापरला होता माया लोकाला मारते मराठी व मला वाचवा दादाच्या पायावर लोटांगण घेतो जणू तो दादा अजित पवार त्यो त्या अजित पवाराच्या आणि तो ह्या पापात सहभागी व्हायला वाग लागला तेव्हा अजित पवार की तो आमचा गरीबाच्या लेकराचा हातपात करणार आणि त्याला सोडवण्यासाठी अजित पवार ताकद वापरणार हेच फडणवीस साहेबाकडं म्हणला जणू तो म्हणजे अजित पवार यासाठी ताकद वापरतात हो वापरतात मग चौकशील कस काय एवढं मोठं घटना घडून आणतोय तेवढी लहान घटना नाहीये घातपाताची माझ्या आणि सरकार त्याला क्लीन चिट देते हेच फडणवीस साहेबांना सुद्धा बोललायचो देवेंद्र फडणवीसला सुद्धा मग आता सर... त्याला याच्यातून टाळाला टाळा चौकीशीतून तुम्ही असे लोक सोडणार संतोष बायाच्या हत्याकांडातून खून केला संतोष भयाचा त्यातून हो तुम्ही सोडलं माधव मुंडेच्या प्रकरणातून तुम्ही सोडलं ते बापू आंधळ्याच्या हो प्रकरणात घेऊचे सगळ्या प्रकरणात घेऊचे हो शेकडो हा तुम्ही सोडून देणार आज माझा घातपाताचा विषय केला त्यानं त्याची ती स्टाईल आहे काम करायची ती त्यांच्या ज्याचा खून करायचा त्याच्या जवळचे लोक वापरायचे अशी तिची पद्धत आहे आणि म्हणाल ती त्यांचे झेल बेट्या मुंड्या तुम्हाला नाद लागलेला आता एवढं ध्यानात ठेव तुला जरी अजित पवारनी याच्यातून टाळलं असेल क्लीन क्लीनशेट दिली असेल तुला देवेंद्र फडणवीसनी सूट दिली असेल तू लय वाईट काम केलेलं आहेस हां तू ध्यानात ठेव एवढं तू लय वाईट काम केलेलं आहे आणि देवेंद्र फडणवीसनी सुद्धा त्याला याच्यातून शंभर टक्के टाळलंय चौकशीतून शंभर टक्के क्लिन चिट दिली कारण हे दहा बारा दिवस फरार जे होता धनंजय मुंडे तर हे नेत्याला भेटून हेच कामं करत होता तिकडे जाऊन हे मंत्र्याच्या पायावर लोळा हे त्याचे चा पाय चाटेव याचे चा चा पाय चाटेव या। आणि ह्या चौकशीपासून त्याला बाजूला राहायचं होतं त्यांनी केलं आता आमचा सरकारवरचा विश्वास सोडाला इतका नागरिक सरकारने बघितलंच नाही एखाद्याच्या लेकरांचा जर घातपात करायला लागले गरीबाचं तर सरकारचं काम असतं सरकारची जबाबदारी असती फडणवीसांची जबाबदारी असती अजित पवारची जबाबदारी असती की आपण ते न्यायालाच लावायचं कडीलाच लावायचं हे काम सरकारची जबाबदारी म्हणून असतं गरीबाचे लेकर तेव्हा मारायला निघाला आणि तुम्ही त्याला वाचविता तेव्हा टाळा म्हणला मला या चौकशीपासून म्हणून तुम्ही त्याला टाळायला लागला आता त्या वर्ष बंगल्यावरच्या देवबाप्पाने सांगितलं जणू चोवीस तारखेला पूजा कर वैद्यनाथाची अनलाख प्रचाराला हे पण सांगितलं जणू मला तुम्ही फडणवीस साहेब याच्यात राजकारण करायला नको होतं अजित पवारने तर अजिबात करायला नको होतं फडणवीस साहेब तुम्हाला एक सांगू का तुम्ही त्याच्या पापात भागीदारी होऊ नका म्हणजे आम्ही फडणवीस हो शंका का नाही ना शंका का नाही ना हे बघा जर त्यांनी अजित पवारला फडणवीसला त्या मुंड्यांनी सांगितलं असलं हो। तर किती वाईट गोष्ट आहे एक गरिबाच्या लेकराचा तो आमच्यासारख्या समाजाचं काम करणाऱ्याचा जर घातपात करायला निघाला जेवणात औषध घालणार किंवा ॲक्सिडेंट घडून आणणार इतकं जर वाईट कृत्य करणार असलं तर सरकार म्हणून तुमची जबाबदारी नाही तुम्ही कसं वाचावता त्याला त्याच्या पापात फडणवीस साहेब तुम्ही का सहभागी होता याच्यात कुणीच राजकारण करू नये याच्या सखोल खोलापर्यंत जायला पाहिजे आरोपीला वकील कोण आहेत बघा हां बरं तुम्ही काय येडच करता आम्हाला मुख्यमंत्री मी काय सांगतो मी जसा जे आर काढला तसा एक ब्र शब्द सुद्धा फडणवीस साहेबांच्या आज दादाच्या शिंदे साहेबाच्या विरोधात बोललो नाही कारण मी कधीही खरं काम करतो मला खोटं जमत नाही मग आता तुम्ही माझा त्याने घातपात केला तुम्ही याच्यात सोपं जायला पाहिजे होतं त्याला चौकशीला हो घ्यायला पाहिजे होतं त्याला अटक करायला पाहिजे होतं का नाही केलं का नाही केलं आम्ही मराठी शांत केलेत का नाही मराठ्यांना माझं हात जोडून आवं तुम्ही फक्त शांत राहा युधून पुढे सुद्धा मी बघतो मी याची पाठपूर येतो कशी पुरवायची बरं कारण मुख्यमंत्र्यांवरती तुमचा विश्वास राहिला कसा राहील फडणवीस साहेबांना अजितदादाला आणि शिंदे शिंदेसाहेबांनी एक शब्द सुद्धा मी मराठा आरक्षणाचा जिर काढल्यापासून बोललोच नाही आजही बोलायचं माझं काही कारण नव्हतं काहीच कारण नव्हतं पण जबाबदार तुम्ही येत फडणवीस साहेबांनी ते अजित पवार हे जर त्यांना जाऊन तिथं म्हणतोय जर हा धनंजय मुंडे जर हे धनंजय मुंडे तिथं जाऊन त्यांना सांगतोय मला घातपाताच्या जरंगे पाटलाच्या चौकशीपासून टाळा मला वाचवा याच्यानंतर मी काही करणार नाही हेच फडवीसना जाऊन सांगतोय देव तर हे किती अवघडे जर ते ह्यो जाऊन सांगतोय तर हे किती अवघडे हे किती मोठा कट रचू लागायला सुद्धा मग असं म्हणावं लागेल म्हणायचं नसलं तरी आजित दादा आणि फडणवीस बी सोबत त्याचा असा अर्थ होतो माझा घातपाताचा वाटत वाटणार नाही तर काय तो जर सरळ सरळ तिकडे तुमच्या आडून विलप दहा बारा दिवस तो फरार आहे तुमच्याकडं ह्या मंत्राला भेट त्या मंत्राल बेट त्याच्या पायाचा त्याच्या पायावर लोळन की ह्या घटनेपासून वाचण्यापासून कारण सांगतो मी त्याचं कारण हे जो बीडचा खांच्यान का कोण धरलाय तो ते जो दोन जे आरोपी अटक आहेत त्यातल्या एका आरोपीला तीन वाजता बोललेला आहे तिसरा बारा सायंकाळी तीन वाजता त्याच्यानंतर हेच पाठपाठ धरलेली आहेत त्याच्यातल्या दुसऱ्या आरोपीला हे धन्या मुंडे स्वतः बोलतोय पाहुण्या बारा बाराला रात्री एवढे मोठे काय मग पुरावे असून सुद्धा तुम्ही त्या चौकशीला बोलित नाही यांची बैठक रेस्ट आउटला झाली या दोन आरोपीची तो बीडचा एक तिसरा आरोपी आणि धनंजय मुंडे यांची जर रेस्ट हाऊसला बैठक झाली तुम्ही टावर लोकेशन घेतले नाही का त्यांचे घेतले नाही का तुम्ही मग हे जाणून बुजून अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे त्याला याच्यातून क्लीनचे द्यायला लागलेत हे त्याला सोडून द्यायला लागलेत आणि मागणी त्याची सुद्धा तशी मला एवढे या वेळेस याच्यातून टाळा शंभर टक्के तो घातपाताच्या मॅटर मध्ये हाई म्हणून चौकशीला आलेला नाही म्हणून आमचा आता सरकारवरचा विश्वास उडालाय आम्हाला तुमचं संरक्षण नको तुमचं संरक्षण काढून घ्या उद्या किंवा परवा सकाळी आम्ही एस पीला अर्ज देणार आहेत तुमचा एकही पोलीस आम्हाला नको तुमचे पुरे काढून घ्या का ते काही गरज नाही मोकळा मैदान पाहिजे ना तुम्हाला मला मारायला आरोपी सोडायला कोण येते धरलेली वकील ते सुटल्यावरती त्यांना मारायला मोकळा पटांगण पाहिजे ना पोलीस कशाला पाहिजे आणखीन त्या धर्याची दुसरी कोई टोळी असेल तर तिला मारायला मोकळा राहून पाहिजे आम्ही क्षेत्रीय मराठी आहेत ओरिजनल ओरिजनल तिली किती बी येऊ देतो अंगावर माझं संरक्षण करायला मी खंबीर आहे आणि माझा मराठा सुद्धा संरक्षण करायला माझं खंबीर आहे तुमचं पोलीस एकही नको फडणवीस साहेब ते पुरे काढून घ्या एक बी नाही पाहिजे मला मी उद्या किंवा परवा अर्ज करायला लागलो तुमचा एकही पोलीस नाही पाहिजे आम्हाला आधी बात नाही पाहिजे आम्ही आमचं बघतो काय करायचं ते पण फडणवीस साहेब तुम्हाला एकच सांगतो अजित पवार तुम्हाला सुद्धा सांगतो तुम्ही इतकं वाईट काम करायला लागलात ह्या पापात सहभागी होऊन तुम्ही त्याला वाचून याचे परिणाम तुम्हाला मी दोन हजार एकोणतीसला ला इतकं वाईट भोगायला लावणार आणि मधल्या काळात सुद्धा मराठी तुम्हाला भोगायला लावणार फक्त मराठीने शांत राहा मी यांचं संरक्षण मला नको हे मी काढून टाकायला लावणार उद्या परवा मोकळं मैदान ठेवायचं बघू कोण कोण अंगावर येत हा कोणाचे किती गांडी दम आहे ना बघूया महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका